सव्वीसशे,
सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीस, सव्वा एकोणतीस, साडे एकोणतीस, तीन हजार, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीस, पावणे बत्तीस, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीस, साडे तेहतीस, चौ पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये.
साडे सत्तावीस, एकोणतीस, साडे एकोणतीस, पंचवीस, सव्वा एकतीस, तेहतीस, के के
डबल के कर कोणी इथं हटाव. दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, पावणे चोवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, डबल के दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, आर एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार अकराशे रुपये, सव्वा अकरा, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये.
बावीस, सव्वा, याला मांडा डबल के डबल के पाचशे, बारा,
यस, थांबा एक मिनिट, घेणार कुठे? निलाव चाललाय सलाड पण घेणार कुठे?
पुढे गेलं
सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे, बावीसशे रुपये, सव्वा बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये. यस, हे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पावणे पंचवीस, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, डबल के कर.
सत्तावीसशे.
सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीस, सव्वा एकोणतीस, साडे एकोणतीस, तीन हजार, पंचवीस, पन्नास, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीस, सव्वा एकतीस, सव्वा एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, डबल के
सव्वा.
पाचशे.
पाचशे रुपये, पाचशे रुपये, येस कर.
इथं झालं तू काय तो डरता का? माल टिकता नाही हो. दोन हजार.
दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीस, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, डबल के.
तेवीस. चोवीस रुपये. पस्तीस.
काका बिने मग आडू नका.
साडेतीन हजार.
राम राम.
पंचवीसशे.
हे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, सव्वा एकोणतीस, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीस, साडे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये.
सव्वीसशे.
यस, येस कर त्याला.
हा आहे ना, आहे ना,
शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये त्याला हार कर.
करायचं का?
झाल ना तू झाले.
लावले आलो हैदराबाद. चला काय ते
चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये, या साई साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये.
इथे काय फोटो?
ती मध्ये गोळी चुकली का काय कोण
अकरा बारा तेरा चौदा पंधरा साडे पंधरा पावणे सोळा सोळा सव्वा सोळा साडे सोळा सतराशे रुपये अठराशे रुपये सव्वा अठराशे रुपये साडे अठराशे एकोणीसशे रुपये दोन हजार रुपये दोन हजार रुपये डबल के कर दोन हजार रुपये एकवीसशे रुपये बावीसशे रुपये तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये सव्वा एकोणतीस तीन हजार रुपये पंचवीस पन्नास रुपये एकतीसशे रुपये सव्वा एकतीस साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये सव्वा बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये डबल के कर.
मान दोन हजार सर पुढं सत्तावीसशे हा ना. मोठं नाही आणलं का?
मोठा तेवढा चालते दादा. एक हजार रुपये अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बारा सव्वा बारा साडे बारा पावणे तेरा तेरा सव्वा तेरा चौदा पंधरा साडे पंधरा पावणे सोळा सोळा सव्वा सोळा सतराशे रुपये सतराशे पंचवीस रुपये पन्नास रुपये अठराशे रुपये अठराशे रुपये अठराशे रुपये डबल के. शंभर दोनशे तीनशे चारशे पाचशे सहाशे साडेसहाशे सातशे एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये त्याला हार कर.
दोन टाक. ते लोकल चालू झालं अमृत आंध्र कर्नाटक सेकंड क्रॉप आणि ठीक आहे, सांगतो तुम्हाला. बाराशे का म्हणते मी नाही म्हणत, ते समजू नका त्याला, त्याला माहित नसतं काही गोष्ट.
हजार अकरा बारा तेरा चौदा दोन हजार रुपये एकवीसशे साडे एकवीसशे बावीसशे रुपये तेवीसशे पंचवीसशे रुपये सव्वा पंचवीसशे रुपये साडे पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीस रुपये अठ्ठावीसशे रुपये सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये झाले.